नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यातील भारतीय जनता पक्षाचे खडकवासल्याचे आमदार भीमराव तापकीर यांच्या घरात घुसण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. शंकर धुमाळ असं अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव आहे. सहकारनगर पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भीमराव तापकीर यांच्या धनकवडी परिसरातील घरात घुसण्याचा त्यानं प्रयत्न केला होता. आमदारांच्या सुरक्षेसाठी नेमण्यात आलेले सुरक्षा कर्मचारी अजित देवघरे यांनी या प्रकरणी तक्रार दिली आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की आरोपी शंकर धुमाळ हा वारंवार आमदार भीमराव तापकीर यांच्या घराजवळ जाऊन गोंधळ घालत होता. त्याने तीन वेळा आमदारांच्या घरात घुसण्याचा प्रयत्न केला. त्याला रोखण्याचा प्रयत्न करणाऱ्या आमदारांच्या सुरक्षेसाठी तैनात असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला त्याने शिवीगाळ करत मारहाण करण्याची धमकी दिली होती. सतत होणाऱ्या या प्रकारामुळे आमदार आणि त्यांच्या कुटुंबियांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. दरम्यान सुरुवातीला आमदारांच्या वतीनं सहकारनगर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली होती. सुरुवातीला आरोपींवर किरकोळ स्वरूपाची कारवाई करण्यात आली, मात्र त्यानंतरही तो पुन्हा पुन्हा येत राहिला आणि शिवीगाळ करत धमक्या देत राहिला. या प्रकरणात कारवाई न झाल्यामुळे आमदारांनी थेट पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना पत्र पाठवून लक्ष घालण्याची मागणी केली आहे. त्यानंतर पोलीस आयुक्तांच्या सूचनेनुसार उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी या संपूर्ण प्रकरणात कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार सहकारनगर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी शंकर धुमाळ याला अटक केली आहे. आरोपी शंकर धुमाळ याच्या विरोधात मुंबई दारूबंदी अधिनियम कलम पंच्याऐंशी एक, भारतीय दंड संहिता कलम तीनशे बावन्न उपद्रव करणं, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन आक्रमणाची धमकी, एकशे बत्तीस सरकारी कर्मचाऱ्यांवर हल्ला, तीनशे तेहतीस कर्तव्य बजावत असलेल्या लोकसेवकाला दुखापत करणं, पोलीस अप्रीतीची भावना चेतवणं अधिनियम एकोणीसशे बावीस अंतर्गत कलम तीन या कायद्यानुसार गुन्हा दाखल करत त्याला बुधवारी अटक केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.